नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैधरित्या देशी दारू विक्रेत्याला रंगेहात पकडले, लाखांदूर पोलिसांची कारवाई. सायंकाळच्या सुमारास आपल्या पानटपरीमध्ये अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करणाऱ्यास रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई दिनांक एक मे रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करीत एकूण एक हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार सायंकाळच्या सुमारास विरली बुजुर्ग येथील एक इसम स्वतःच्या पानटपरीमध्ये अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून पोलिसांनी पंचासमक्ष सदर इसमाचे दुकान गाठून झडती घेतली असता पानटपरीच्या खाली एक हजार पन्नास रुपये किमतीचे देशी दारूचे एकशे ऐंशी एम एलने भरलेले पंधरा नग मिळाले. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी एक हजार पन्नास रुपये किमतीची देशी दारू जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.